नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं. मी Anitaumate. आज एक प्रश्न विचारला आहे एका महिलांनी, एक स्त्री आहे, की तुम्ही सांगताय की साठ वर्षानंतरही पुरुषांना स्त्रीची गरज असते. हो, असते गरज, पण त्यांचा काय प्रश्न आहे की जर साठ वर्षानंतर जसं पुरुषाला गरज असते स्त्रीची एका, तर साठ वर्षानंतर त्या स्त्रीलासुद्धा पुरुषाची गरज असते. पण साठ वर्षाचा पुरुष जर घरातल्या आपल्या बायकोला सोडून, आपल्या पत्नीला सोडून एखाद्या तरुण स्त्रीकडे जात असेल तर तो विश्वासघात असेल, असं तिचं म्हणणं आहे. हो, जर तो बाहेर अफेअर करत असेल एका तरुण स्त्रीशी, तर ते खरं अफेअर पण म्हणता येते त्याला, किंवा तुम्हाला माहीत आहे आणि तुम्ही गप्प बसताय आणि तुम्ही म्हणताय माझा विश्वासघात करतात किंवा माझा विश्वासघात केला त्यांनी, तर आपण कोण ती महिला आहे ते बघावं पहिल्यांदा ती महिला, कारण ती महिला एक तरुण आहे आणि एक साठ वर्षाच्या पुरुषाशी तिचं नातं जोडलं गेलं आहे, तर ती मुद्दाम एकतर मुद्दामून केली असेल तसं, तिला आधाराची पण एक गरज असेल म्हणून ती तशी केली असेल, किंवा साठ वर्षाचा पुरुष हा तिच्याकडे आकर्षला गेला असेल असं पण असू शकतं. तर आपण समजून सांगू शकतो की आपल्या घरातल्या पुरुषांना किंवा आपल्या नवऱ्याला तुम्ही करता हे बरोबर नाही, कारण घरामध्ये आपले सुना आहेत, लेकी आहेत, नातवंड आहेत, समाजाला हे मान्य नाही, हे पण बरोबर आहे. पण काही जण करतात तसं की एखादी साठ वर्षाची स्त्री असती, बायको असती आणि तिचं पूर्ण मन संसारात ती रमून गेलेली असती, पोरांच्या संसारामध्ये हातभार लावत असती, घरामध्ये अनेक गोष्टीकडे तिचं लक्ष असतं. पण तसा पुरुष नाही. आपल्या म्हणजे बायकोचं किंवा एका आपल्या घरामध्ये जे आपलं सगळं व्यवस्थापन करते, म्हणजे आपल्याला जज बघते आणि तिचं लक्ष आपल्याकडे कमी होतं. आलं का लक्षात? आपलं लक्ष तिच्याकडे कमी आहे असं समजून तो हळूहळू शोधतो की आणि असं शोधत जातो की त्याला जी गरज असते, हां, मग अशी एक महिला पण असती, तिला पण एक गरज असते, त्याच्यामुळे हे नातं जोडलं जातं आहे. पण ह्याला चांगले संबंध म्हणत नाहीत, ह्याला अफेअर म्हणतात किंवा हे चुकीचं आहे वागणं. तर पुरुषांनी असं वागू नये.
महिलांनी पण जर तरुण महिला असेल तर तीसुद्धा असं एखाद्या जे सं संसार कर संसारिक आहे पुरुष किंवा ज्या पुरुषाला बायको आहे, मुलं आहेत, परिवार आहे, त्या पुरुषाच्या नादी तिने पण लागू नये. हे आपण म्हणतोय हो, बरोबर आहे, आपण म्हणतोय कारण आपल्याला मान्य नाही. पण कसं आहे, हे जगामध्ये घडतंय, आपल्या आयुष्यामध्ये घडतात अशा घटना, तर आपण त्याला काय करू शकतो? कुठं तर आपण त्याला थांबवू शकतो का? हा प्रयत्न करू शकतो, एवढंच करू शकतो ना आपण, है ना. ते म्हणतात ना, आप आपल्या स्त्रीचं कसं असते, तोंड दाबून बुक्क्यांचा मार, म्हणजे आपण बोलू पण शकत नाही, है ना, आपल्याच नवऱ्याची बदनामी करू शकत नाही आपण. तर आपलं तोंड दाबलं जातं म्हणजे आपण बोलू शकत नाही, तोंड दाबून बुक्क्यांचा मार दिला आपल्याला असं आपण समजतो आणि इग्नोर करतो, है ना. पण तो त्या पु त्या स्त्रीला काय वाटतं की आपला नवरा हा साठ वर्षाच्या पुढं गेलेला आहे आणि एका तरुण स्त्रीच्या नादी लागला आहे, तर तिला वाईट खूप वाटतं आणि ती खचत जाती, एकांतामध्ये बसती, कुणाशी तिला बोलू वाटत नाही. आणि आपल्या नवऱ्याने आपण त्याच्यासोबत एवढा वर्ष संसार केला आणि त्या नवऱ्याने असं धोका दिला, तिला वाटतं विश्वासघात केला, असं अनेक प्रश्न तिच्या मनामध्ये येतात. पण हे चुकीचं आहे, असं करायला नाही पाहिजे आपण सुद्धा म्हणतो, पण त्यालासुद्धा एक मार्ग आहे. आपण सुद्धा थोडंसं कुठं कमी पडतो, कुठं लक्ष देत नाही, आपण सुद्धा ह्या गोष्टी बघितल्या पाहिजेत, है ना. पण आपण तसं करत नाही, आपण जास्त करून त्यांच्या आपल्या मुलांच्या संसारामध्ये जास्त लक्ष द्यायला चालू करतो आणि आपल्या नवऱ्याकडे कमी दुर्लक्ष होतं, आपलं दुर्लक्षित होतं. तर आपण थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे, असं पण असतं. किंवा एक एक पुरुष असतात तसं, त्यांना एखादा दुसरा त्यांचा मित्र समजा असं गाठ पडला, चल काय होत नाही, चल काय होत नाही, आणि ती एक महिला पण त्याशी गाठ पडली तर असं खूप कमी होतं, घडतं तसं, पण आपण काय करू शकत नाही त्याला. <clears throat> आपण समजू शकतो, खंत करू शकतो, असं घडायला नाही पाहिजे पण घडतं. मुलांना सांगू शकत नाही, मुलींना सांगू शकत नाही, सुनांना सांगू शकत नाही. एक जीवाभावाची मैत्रीण म्हणून तुम्ही मला हे चांगलं एक कमेंट केली, सांगितली, मला खूप छान वाटलं, पण मला तुमचं नाव नाही सांगायचं आणि तुमची कमेंट मला आवडली म्हणून तुमच्या कमेंटवर मी बोलले. मी खरंच मला पण खूप दुःख वाटते की असे सुद्धा आहेत पुरुष की <clears throat> जे आपले समाजामध्ये <clears throat> महिलांसोबत विश्वासघात करतात, त्यांचा मन तोडतं आणि त्यांना लवकरात लवकर म्हणजे खच्चीकरण कर केलं जातं त्यांचं. तुला काय माहीत नाही काय, तू काय माझ्याकडे लक्ष देत नाही, तुझा काय उपयोग नाही आता, धिडकारलं जातं एक स्त्रीला घरामध्ये. ती तुमच्याशी चाळीस वर्षे प वर्ष संसार केलेली असते, पन्नास वर्ष घर जपलेलं असते तिनं, तिनं सगळं ते आयुष्य सगळं तुमच्यामध्ये झोकून दिलेलं असते. पण अशा स्त्रीला धोका देणं खूप चुकीचं आहे म्हणते मी. तर तुम्हीसुद्धा पुरुषांनी असं काही करायच्या अगोदर वि विचार करायला पाहिजे, कारण अशा स्त्रिया खूप आहे जगामध्ये ज्या तरुण असतात, त्यांचे म्हणजे नवरे म्हणजे पती वारलेले असतात, निघून गेलेले, सोडून दिलेले असतात आणि त्या अशा नवऱ्यांना म्हणजे अशा पुरुषांना एक शोधत असतात की आपला तो आधार बनेल आणि पैशाची पण कमतरता असते त्यांना, पैसे पण मिळतात त्यांना. अशी उदाहरणं खूप आहेत. पण कसं आहे, भांडण तंटा करण्यात काय उपयोग नाही आहे. जगाला एक तमाशा होऊन बसतो, भावना रावळ्यामध्ये बदनामी होते आपली. त्याच्यामुळं नवरा बायकोनी मिळून बसून हे प्रश्न असे सॉल्व करायचे, एकमेकांशी बोलून सॉल्व करायचे. ठीक आहे बाबा, जे झालं ते झालं, मी याच्या पुढं तसं करणार नाही. बायकोनी पण जाऊ दे समजून घ्या आणि हळूहळू ते सोडून टाकायला लावायचं त्यांना, एवढं मला सांगायचं आहे. कारण घरामध्ये आपले मुलगा असते, सून असते, त्यांच्यामध्ये असं वातावरण पसरायला त्यांना आवडत नसतं. काय म्हणतील किंवा आपले पाहुणे रावळे काय म्हणतील, नातेवाईक काय म्हणतील, असं पण वाटतं आपल्याला. <coughs> खूप ठिकाणी असं आहे, बऱ्याच ठिकाणी तसं घडतंय. तर खरं आपण सुद्धा एक साठ वर्षाचे असले म्हणून काय झालं, आता माझं तर काय साठ वर्ष नाही आहे, पण चालू झालं आता पंचावन्न नंतर साठ वर्ष झालं. थंडी पण खूप सुटली आहे. तर मला काय वाटतं, आपण सुद्धा साठ वर्षाच्या नंतरच्या महिला आहेत त्यांनी सुद्धा स्वतःला असं सुंदर दिसण्याचा आपण आपण प्रयत्न करायचा, आपण आपण छान राहायचं, <coughs> छान आपलं नवऱ्यासाठी नटायचं. आपला नवरा पण साठच्या पुढे गेलं त्याला पण वाटते आपली बायको सुंदर असावी आणि मग तो कशाला दुर्लक्ष करेन. तुम्ही जर सतत सतत त्या संसारामध्येच रमला, सारखं त्या संसारामध्येच झाली, मुलं मोठी झाली आता त्यांचं त्यांनी बघून घेतील, जास्त कमी लक्ष द्यायचं तुम्ही आता. हां, ह्या वयामध्ये आपल्या नवऱ्याकडे जास्त लक्ष द्यायचं असं मला वाटतं. आणि तुम्ही हे मनातनं असं काढून टाका आणि मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने करायचं की तुम्ही सुद्धा स्वतःला फिट ठेवायचं, स्वतःही सुंदर राहण्याचा प्रयत्न करायचं आणि नवीन नवीन छान छान ड्रेसेस घालायचे, साड्या घालायचे, कधी कधी नवीन नवीन असं बँगल्स वगैरे घालायचं, तर असं करू शकता तुम्ही. तर तुम्ही सुद्धा छान छान राहू शकता. तुम्ही सुद्धा कधी कधी वेगळे वेगळे नवीतले काना कानातले घाला, बँगल्स वेगळे घाला, सुंदर असं ड्रेस घाला. ड्रेस घालत असाल तर ड्रेस घाला, साड्या घेतला तर छान छान तुम्ही साड्या वगैरे घालू शकता. आणि मस्तपैकी कुठंतरी दोघं फिरायला जा, फिरण्याचा प्लॅन करा, है ना, थंड हवेच्या ठिकाणी जा उन्हाळ्यामध्ये. आणि असे तुम्ही छान छान ठिकाणी फिरायला जाऊ शकता, रोमांस करू शकता, रोमांसाच्या गोष्टी करू शकता. असं वाटतं मला खरंच. आणि आपलं हे जीवन कसं असतं, हीच आपली एक वेळ असते की आपण एकमेकाला समजून घेणं, है ना. आपण एकमेकाला समजून ह्या वयात नाही घ्यायचं तर मग कधी घ्यायचं? अख्खं तर आयुष्य आपलं एकमेकाला भांडणामध्ये, पोर पोरांवरनं, कामावरनं, पैशावरनं, नाते का नातेवाईकावरनं हे तर आपलं आयुष्य गेलेलं असतं. पण आपण जेव्हा आता उतारा व्हायला लागतो तेव्हा आपण नवरा बायकोच एकमेकाला समजून घ्यायचं असतं.
तर ते ठीक आहे, नाहीतर हे काय उपयोग आहे? बायको आपलं आता साठ वयाची झाली, बायको पण साठ वर्ष झाली, तुम्ही तर साठच्या पुढं गेला आणि तुम्ही एका तरुण स्त्रीकडे आकर्षलं जाता, हे बरोबर नाही. असतं ठीक आहे, मन आहे, आकर्षलं जातं माणूस, चुका करतं, समोरची महिला पण तशाच एक प्रकारची असती. त्याच्यामुळं आपण आपल्या बायकोमध्ये रमायचं आणि तुम्ही पण तिला खुश ठेवण्याचा प्रयत्न करा एक थोडासा, आहे ना. छंद तुमचा काय असेल ते जोपासा. जास्त पण तुम्ही संसारामध्ये आता भरपूर संसार केला तुम्ही, तुमची मुलं मोठी झाली, त्यांना मुलं झाली, संसार केला, आता बस. संसारात जास्त लक्ष देण्यापेक्षा मला वाटतं तुम्ही आपल्या नवऱ्याकडे लक्ष द्यावा आणि एन्जॉय करा, है ना. तर मला वाटतं मी छानपैकी तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे की आपण दोघं पण वयाने वय झालेलं असते दोघांचं, तरीसुद्धा एक पुरुष म्हणजे साठ वर्षानंतर एका तरुण स्त्रीकडे आकर्षला जातो, हे तुमचं म्हणणं बरोबर आहे. आणि आपला विश्वासघात केला असं वाटतं, हे सुद्धा तुमचं बरोबर आहे. खरंच आपल्याला वाटतं की आपल्या नवऱ्याने आपला विश्वासघात केला असं वाटतो आणि आपण खचून जातो. पण मी म्हणते खचून न जाता तुम्ही असं करायला पाहिजे, मी आता सांगितल्याप्रमाणे. छान सांगितलं ना मी तुम्हाला. मला वाटते ना असं काहीतरी सांगावं जेणेकरून अंतःकरणापर्यंत माझं बोलणं तुम्हाला पोचले पाहिजे आणि त्याचा काहीतरी उपयोग व्हावा ना. नाहीतर मुस माणूस एवढा प्रयत्न करतं, एवढं सांगतं, त्याचा काहीच उपयोग नाही म्हणतात, का उपयोग नाही, अर्थ नाही त्या बोलण्याला काय असतं. तसं प्रत्येक ठिकाणी करतं, काही ठिकाणी तरी असं होतं की तरुण वयामध्येच पुरुष काय काय तसे करतात. तरुण वयात आपल्या घरातल्या स्त्रीला सोडून, पत्नीला सोडून बाहेर आकर्षले जातात. चुकीचं आहे पण हे आपल्या तर भारतीय संस्कृतीमध्ये असं नाही आहे, बाहेरच्या देशात असं तसं, पण आपल्या भारतीय संस्कृतीत असं नाही आहे. आपलं जेव्हा लग्न होतं तेव्हा हे आपला संसाराचा गाडा सुरू होतो असं म्हणतात. कसं तरी रडत खडत का होईना आपण गाडतो, तसंच आहे सर्वांचं. पण त्यातून सुद्धा आनंद शिका. नोकरी आहे शेवटी, त्यात अर्धा तर दिवस म्हणजे सात आठ तास तर त्याच्यामध्ये जातात. संध्याकाळी आल्यावर स्वतःला आवरण्यामध्ये दोन तीन तास तसं जातात. त्याच्यानंतर मग मुलं वगैरे असतात तर त्यांचं बघायला जातं. त्याच्यानंतर आपल्याला कुठं दोन तीन तास सापडते.